पाचगणी येथील सर आईन्स्टाईन अकॅडमीची माणगाव शाखा सुरू. अकॅडमीचा अधिकाधिक विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, नामदार अदिती तटकरे. पाचगणी येथील सर आईन्स्टाईन अकॅडमीची माणगाव शाखा सुरू करण्यात आली असून या अकॅडमीचा अधिकाधिक विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार अदिती तटकरे यांनी केले. माणगाव येथे IIT, JEE, NEET, MHT, CET या अभ्यासक्रमाची सुरू करण्यात आलेली ही अकॅडमी रॉयल प्लाझा, भारतीय स्टेट बँक समोर सुरू करण्यात आली असून या शाखेच्या अकॅडमीचा उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार अदिती तटकरे यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. यावेळी नामदार तटकरे यांनी बहुमोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास माणगावचे पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती बोराडे, अकॅडमीचे संस्थापक आशफाक खान, कार्यकारी संचालक ॲडव्होकेट नाजनीन खान, प्राध्यापक जयंत गंभीर, प्राध्यापक श्रीरंग पंडित, ज्येष्ठ नेते हुसेन रहाटविलकर, माणगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष आनंद यादव, माणगाव पंचायत समितीच्या माजी सभापती संगीता बक्कम, माजी नगराध्यक्षा योगिता चव्हाण, उपनगराध्यक्षा हर्षदा काळे, तालुका राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष राजू मोरे, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उभारे, माजी उपनगराध्यक्ष दिलीप जाधव, नगरसेविका रिया उभारे, ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर मसुरे, सोशल मीडियाच्या जिल्हाध्यक्ष किशोरी हिरवे, युवा नेते सुमित सच्चिदानंद काळे, सौरभ खैरे, सिद्धांत देसाई, चेतन गवाणकर आदींसह पालक, शिक्षक, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना नामदार अदिती तटकरे सुरुवातीला म्हणाल्या की, जम्मू काश्मीरमधील पहलगाम गावात घडलेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दांत निषेध करून या घटनेत मृत पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून भारत सरकार या घटनेच्या विरोधात योग्य कारवाई करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. आपल्या मार्गदर्शनात बोलताना अदिती तटकरे पुढे म्हणाल्या की, या अकॅडमीचा फायदा आपल्या सर्व भागातील विद्यार्थ्यांना नक्कीच होईल. अकॅडमीच्या प्रतिनिधींनी माणगाव शहरातील महाविद्यालयांबरोबरच तळा, श्रीवर्धन, म्हसळा, रोहा, महाड, पोलादपूर येथील महाविद्यालयांना भेटी देऊन त्या ठिकाणी सेमिनार घेतले तर या अकॅडमीला चांगला प्रतिसाद मिळेल. UPSC, MPSC स्पर्धात्मक परीक्षांची शाखा माणगाव सुरू करण्याचे आमचे प्रयत्न सुरू असल्याचे सांगून या अकॅडमीतून शिक्षण घेऊन जास्तीत जास्त विद्यार्थी बाहेर पडून ते चांगल्या हुद्द्यांवर सेवेत लागावे असे सांगत त्यांनी या अकॅडमीला मनापासून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात आईन्स्टाईन अकॅडमीची 2 लाख रुपयांची 100% शिष्यवृत्ती धारक माणगाव तालुक्यातील निळगुण गावची विद्यार्थिनी सोनिया रवींद्र गुगळे हिचा नामदार अदिती तटकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने करण्यात येऊन कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचे अकॅडमीचे संस्थापक आशफाक खान, कार्यकारी संचालक ॲडव्होकेट नाजनीन खान, प्राध्यापक जयंत गंभीर, प्राध्यापक श्रीरंग पंडित, अकाउंटंट रिहाना खान, शिक्षक खालिद डांगे, मनसूर बंदरकर व सहकाऱ्यांनी स्वागत केले. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर मसुरे यांनी करून प्राध्यापक जयंत गंभीर यांनी आभार मानून राष्ट्रगीताने कार्यक्रमाची उत्साहात सांगता करण्यात आली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजीद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.